घराजवळच्या शेतात खेळत असताना चार वर्षीय मुलगा विहिरीत पडल्याची धक्कादायक घटना शिर्डीजवळील सावळीविहीर खुर्द येथे घडली. अनय श्रीकांत वर्पे वय वर्ष चार असं मृत मुलाचं नाव असल्याचं समोर आलंय. अजिंक्यनगर परिसरातील रहिवासी श्रीकांत वर्पे यांचा मुलगा अनय सायंकाळी साडेचारच्या सुमारास अचानक बेपत्ता झाला. कुटुंबियांनी शोध घेतल्यावर विहिरीच्या कडेला एक चप्पल आणि पाण्यात दुसरी चप्पल आढळली. त्यामुळे मुलगा विहिरीत पडल्याची शंका बळावली आणि तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलीस आणि शिर्डी नगर परिषद रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. विहिरीत पाण्याचे मोठे प्रमाण आणि आत जमा झालेल्या गाळामुळे शोध मोहीम अधिक कठीण बनली. दोन ट्रॅक्टर, मोटारसह इतर पाणी उपसा यंत्राच्या मदतीने विहिरीतील पाणी काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पाण्याची पातळी खाली न गेल्याने अडथळे निर्माण झाले. तब्बल तीन तासांच्या कठीण प्रयत्नानंतर रेस्क्यू टीमला अनयचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलं. घटनेनंतर अनयचे आई वडील आणि सावळी विहीर परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हळहळ आणि आक्रोश व्यक्त केला. ही घटना परिसरात शोककळा पसरवून गेल्यानं अख्खं गाव हळहळ व्यक्त करताना दिसतं. खरं तर अशा पद्धतीने लोकवस्ती लगतच्या विहिरींना सुरक्षा कठडे असणं अत्यंत आवश्यक असून आज जर या विहिरीला सुरक्षा कवच असतं तर अनयसारखा गोंडस आणि सर्वांशी लळा असलेला चिमुकला आपल्यात असता. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, सावळी विहीर.